एस पी न्यूज द ब्रॉडकास्टिंग न्यूज नेटवर्क अशाच नौ नवीन बारमी आम चैनल सब्सक्राइब करा बेल आयकन क्लिक करा व शेयर करा नमस्कार मी पंजाब डक हवामान आपल्या गुळी गोळी धामणगाव तालुका जिल्हा परिषद आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस आजपासून तर प्रत्येक शेतकऱ्यासाठी आमदार देत आहे आणि मी ज्या शेतातही जवळपास सहाशे सोयाबीन हवामान केलेलं आहे आणि ती सोयाबीन तिकडं काढणी चालू आहे तर या ठिकाणाहून शेतकऱ्यासाठी अंदाज देत आहे तर हे शेता मधून काय झालं पाणी गेल्याच्या नंतर काय झालं संपूर्ण नुकसान झालं एवढ्या झाड सुद्धा वावो या शेतामध्ये आलती त्या शेताचे आता सोयाबीन काढणं चालू आहे कशामुळे काढणं चालू आहे तर परत सांगतो की शेतकऱ्याला की राज्यामध्ये तुम्ही काय करा एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमचं सोयाबीन काढून घ्या कारण की राज्यामध्ये जो एकवीस तारखे ते जवळपास दो दोन ऑक्टोबरपर्यंत मुसळधार पाऊस पडणार आहे मागं जसा पाऊस पडला तसंच पाऊस पडणार आहे आणि तुम्हाला एक असं म्हणून सांगतो ह्या ज्या ह्या शेतातली आता सोयाबीन कशामुळे काढत आहे कारण की इथं चोवीस पंचवीस तारखेला इथून परत एकदा पाणी जाणार आहे आणि परत पाणी गेल्याच्या गेल, नंतर हे पीक राहणारच नाही म्हणून हे सोयाबीन काढत असताना तुम्हाला मुद्दाम होऊन हे हिडओप करत आहे म्हणून तुम्ही देखील काय करा एकवीस सप्टेंबरपर्यंत तुम्ही काय करा तुम्ही तुमची सोयाबीन काढून वळे लावून ठेवा कारण की राज्यामध्ये एकवीस सप्टेंबर ते दोन ऑक्टोबरच्या दरम्यान दहा दिवसामध्ये खूप पाऊस पडणार आहे मुसळधार पडणार आहे ओढे नाले वाहणारे पडणार आहे नदीला देखील पाणी येणार आहे वड्याला देखील पाणी येणार आहे काही काही ठिकाणी फुलावून देखील पाणी जाणार आहे म्हणून अंदाज झाला येतात पण राज्यात एकंदरीत परिस्थिती बघितली बघायचं झालं तर एकवीस तारखेला तो पाऊस पूर्व दरबारकडे येणार आहे तिथून लगेच ते पश्चिम त्याच्यानंतर मराठवाड्याकडे येणार आहे मराठवाड्याकडून परतवाड्याकडून परत तो पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की तो, तो पाऊस लगेच पण इकडं पश्चिम महाराष्ट्राकडे जाणार आहे त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्राकडे जाणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात माझी सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये आता जवळपास म्हणजे एकवीस तारखेपासून म्हणजे पाऊस तो पूर्व विदर्भ त्याच्यानंतर पश्चिम विदर्भ त्याच्यानंतर मराठवाडा त्याच्यानंतर पश्चिम महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश म्हणजे हे पाऊस जवळपास दोन तारखेपर्यंत सगळीकडे धुमाकूळ घालणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्या आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो आणखीन लातूरकडे म्हणजे मांजरा धरण आहे तर त्या धरण देखील ह्या पावसामध्ये म्हणजे तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी माजलगावचं एक धरण भरायचं राहिलेलं आहे ते देखील आता ह्या पावसामध्ये ना तीस तारखेपर्यंत भरून जाणार आहे मग ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे येलदरी धरण एकशे ये आठ एकोणऐंशी टक्के झालेले आहे ते बी वीस टक्के ह्या पावसात भरून जाणार आहे कारण की विदर्भात खूप पाऊस पडणार आहे म्हणून हा आनंद लागतात येत्या पण सर्वांना माझी एक चिंची ज्यांचं उडीद किंवा सोयाबीन काढायचं असलंय असं तर तुम्ही काय करा की काढून घ्या कारण की राज्यामध्ये तुम्हाला एक सांगतो की मोठा पाऊस राहणार आहे त्याच्यानंतर खरा जास्त पाऊस माझा तेवीस पासून जास्त पाऊस पडणार आहे एकवीस बावीस ला सुरुवात करणार आहे पण तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीसचा पाऊस माझा मुसळधार पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा परत सांगू इच्छितो परत एक सांगतो की राज्यामध्ये आता ज्यांचं पाईपलाईन किंवा नदीकाठी समजा एखाद्याचे ठिबकचं बंडल किंवा स्प्रिंकलरच्या पाईप असेल मग नदीमध्ये मोटर असेल तर त्या काय करा काढून घ्या कारण की परत एकदा परिस्थिती निर्माण होणार आहे परत तुम्हाला एक सांगतो उत्तर महाराष्ट्रात सा पाऊस पडणार आहे म्हणून परत जायकवाडी धरणामध्ये पाणी येणार आहे कारण की जायकवाडी धरण शंभर टक्के पूर आहे मग तिकडं पाऊस पडल्यामुळे त्या नद्याला पूर येईल त्याचं पाणी पुन्हा सोडावं लागतं त्याच्यामुळं हे बंद मग गोदावरी नदीला पूर येणार आणि तुमचे पाईपलाईन असेल मोटर असेल ते वाहून जातील म्हणून तुम्ही हे देखील का काढून घ्यावे परत एक माझी तुम्हाला सांगतो माझ्या शेतामधले सगळं जवळपास सात एकरचं सोयाबीन वाहून गेलेलं आहे हे आता काढणी चालू आहे कारण की इथं तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस तारखेला इथून परत पाणी जाणार आहे आणि ते पाणी गेल्याच्या नंतर परत तुम्हाला इथूनच हिडो टाकणार आहे म्हणून हे एक तुम्हाला या अंदाजामध्ये सांगणार आहे म्हणून हे मी स्वतःच्या शेतातलं देखील सोयाबीन थोडं हिरवं देखील असताना म्हणजे थोडं हिरवं असताना देखील काढून गेलो म्हणून तुम्ही काय करा तुम्ही तुमचं सोयाबीन आलेलं असलं तरच काढा नसता नसा का म्हणजे त्याची जास्त रिक्स घेऊ नका हे कारण का कशामुळे काढायला कारण की इथं आमचा नाला फुटलेला बुझ, आणि ना ते परत आता पावसाळ्यात बुज बुजवना होत नाही त्याच्यामुळे हे आमचं तसं सोयाबीन काढून गेलो म्हणून परत शेतकऱ्याला विनंती आहे ज्यांचं सोयाबीन असेल एकवीस तारखेपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि या पावसामध्ये विजाचं प्रमाण जास्त असल्यामुळं तुम्ही झाडाखाली थांबवू नका त्याच्यानंतर